ठीक आहे, बावीस हजार रुपये इथं आपल्या ते फाटीवरची बँक आहे ना, तिथं जायचं, स्लिप भरायची व्यवस्थित.
हा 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 बर हा हा हा.
तुला जमले नाही त्या माणसाकडून भरून घे आणि बावीस हजार भरून ये व्यवस्थित आणि व्यवस्थित ये. जाऊ का? दमानी जाय.
आयला हे डेप्युटीनं पैसे दिले दिले तिथे नाही तर परत नाही म्हणतील तो घेतले आणि हे दिले आणि ते दिले. मी ना मोजूनच पाहतो एकदा आहे ना, नाही तर काय ते भनभन माय माझं दोन चार.
वैताग आलाय भाऊ मला.
होय मला दिसतंय, मला दिसतंय.
काय करावं मला काय दिसतंय
अरे तू चल, मला दिसतंय. काय म्हणतो? ठीक आहे.
काय नाही निवांत.
होय
हा
काय भांगडा आज लय निवांत
जायचं निवांत, जायचं बँकेत.
असं आहे होय.
हा
बर बर बर. आयला
काय?
हा ठीक आहे सर, मला भारी चॉकलेट
अरे वा वा वा, happy birthday happy birthday
श्याम, मला एक
गप्पायचे आले.
happy birthday.
अरे हॅपी बर्थडे नाही असं दिलं तुला.
असं आहे का?
हा
नाही नंतर खातो
नंतर खातोय का मग?
मग. अब आता चहा पिऊन आलोय, पर मम्मी म्हणत चहा प्यायला चहा लढत आता आता पडते ना काय मग.
असं आहे होय. डेपुटीने काय काम?
ते बँकेत आहे ना पैसे टाकायला जायचे, ते म्हणे मी ग्रामपंचायतमध्ये जाऊन येतो तवर तू जाय म्हणे पुढं.
होय असं नीट ठेवले का मग? जपून जपून ठेव, जपून ठेव.
हा ठेवले ना, ठेवले ना, हा ठेवले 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 ठेवले.
अरे बाबा नीट ठेव. कुठे ठेवले? अरे कुठे ठेवले तू? आप हा बास राहू दे, जपून ठेव.
आ येत आहे पाठी मारले तिथे.
कसं राहत होय झाल्या गावात एक तर भुट्टे फाटे लोक असते तर. हा
हा नाही नाही मला माहिती आहे, मी तर लहान नाही.
हा गावात लहान लेकर येत आणि लय
हा
ए ठेव बाय.
खेळत येत आणि गोट्या बिट्या हाणायचे बरं का ते, आणि डोकं फुटलं ना तर डेपुटी तुला नेता सुद्धा यायचं नाही दवाखान्यात, आम्हालाच घेऊन जावं लागेल.
हा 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 आम्हाला घेऊन जावं लागेल.
जपून जा.
हा
चल श्यामराव,
जपून जाय.
हा
हा बरं का, काळजी घे.
हा
हा हा
हा चल ये.
काळजी घे.
हा
हा आला आले मोठे शहाणे. चला आपल्या बँकेत जाऊन येतो पटापटा. ना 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 ला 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 ला.
काय डिगू महाराज?
काय नाही हो,
अरे डेपुटी काही खाऊ घाली तर का नाही? हे काय दंड झाले, ही कंबर काय आहे? अरे तो मांड्या काय आहेत? काय आहे? काय काय समजा ना मला. तू तर का खातो का नाही? ते डेपुटी झालं एकदम मटण चिकन खाऊन येईन तू आपलं फिर इकडं तिकडं
आपण त्यांचं झालं. आपण तुम्ही एवढं दररोज दिसत होते, दररोज आहे ना, आज काय एवढं हे चाललंय तुमचं?
जाशीन ना, उन्हाळा यायला लागलाय, वावळट आली तर उडून जाशीन म्हणून म्हणतोय खा जरा दूध दही खा, तब्येत कर जरा हिंद केसरी होय. हे बघ कसं झालंय.
काय करता हिंद ते श्रीला?
लग्न करायची नाही तुला का असाच खाईस म्हणून फिरतो नीट. आईला काय करायचंय केसरी व्हायला.
अरे पैसे हा अयो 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 पैसे अयो प- कुठं पडले अयो
अयो आता नाही सोसत, नाही हाडं दुखत आहेत.
रडू नको गप. तुला काय लेकर लेकरा बाळाची मी चेष्टा करतो, बस रडू नको गप.
काय आलं डिगेल रडायला? काय आलं डेपुटी?
कम कम चेष्टा केली त्याची, दे ना पैसे त्याचे.
कोणाची असता? कोणाची? त्याला म्हणलं खात जा जरा, तुमची तब्येत चांगली, त्याला खा खा म्हणलं, बाकी काय?
अरे आपलं वेगळं आहे ते, पोरा बाळाची चेष्टा करतो, तुला कळायला पाहिजे.
आयला अरे तुला दोन घात जादा खा म्हणलं तर रडायला यायला लागले तुला.
अम्मा
रडायचं नाही चाललं, त्याचे पैसे कुठे बावीस हजार रुपये त्याला भरायला दिले ते मी, ते तो घेतले म्हणतोय.
हा मग मी घेतले.
हा तुम्ही घेतले.
ए डिग्या, ए अरे नीट बोल.
हा हा नीट बोल.
येत आईला.
का म्हणले ते खोटं बोलणार नाही लेकरू, तू दे पैसे बावीस हजार रुपये. का म्हणतो
ए पैसे मी घेतले नाही. जर तुम्हाला आळ घेतला ना तर धुणं धुतल्यावर धुईन आणि घासरा देईन. डेपुटी याचं काय नादी लागाता, याची आपली तब्येत चेक करीत होतो मी, उगाच चाष्टा करायचा मूड झाला म्हणून चाष्टा. नाही तर लहान पोराच्या नादी लागत नाही. लोक म्हणतात ना चोराच्या नादी लागावं पण पोराच्या नादी लागावं नाही.
काय साधा दादा तब्येत बारीक आहे म्हणजे काय असं काही बोलायचं होता. हा तेवीस वर्षाचा आहे मी.
अरे मग तेवीस वर्षाचा आहे तर पैसे सांभाळायचे ना. तू ते सात वर्षाचा असल्यासारखं रडत आलाय पैसे घेतले म्हणून.
हा मग
नको बरं गप ना तू, दे दे ना पैसे.
अहो डेपुटी, अहो घेतलंच नाही तर हे काय म्हणजे?
लेकरू खोटं बोला करा, तो कमन नाटक करतो.
आईला हे काय वाईटाक झाला डेपुटी, घेणं ना देणं काय चापिता पैसे ना देवळा मागे चला, तुम्हाला उघडे होऊन दाखवतो.
कुठे पैसे कुठे ठेवले तो?
काय तुम्ही माणसं झडती घ्यायला लागले, इज्जत घेता काय आमची?
ते तर म्हणतोय, ते तर म्हणतो घेतले नाही मग रे.
तेच होते माझ्यापाशी असं ते मांड आहे त्याला हाती त्याला.
तो पैसे सगळं गाव होतं, मग तो दरोडा घातला काय गावानी? काही काय बोलतो, चांगल्या माणसाची इज्जत घेतो का?
सदा सदा मी तुला शिस्तीच्यावर मला याच्यावर यायला नको लावू, तू शिस्तीत पैसे काढून दे, तू येड्या करू नको. ते लेकरू येते पैसे भरायला, शेवटचा हप्ता आहे माझा आता.
डेपुटी मी नाही घेतले पैसे, कशाला खोटा आमच्यावर आदूळ घालिता? रईस घर नाही आमचं, कष्टाने खाऊ पण असं काय चोऱ्या माऱ्या करू का काय आम्ही?
नाही ठीक आहे, ते असं ऐकणार नाही. तू चल पोलिसात आणि पोलिसाला सांगायचं या माणसाने माझे पैसे घेतले म्हणून, बरं का?
हा हा हा
माझ्या बरोबर झालं तसं ऐकणार नाही. तू पण ना सरळ बोटा निघला नाही ना असं वाकडं करायचं. तू आता पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशन पैसे जाऊन तो सगळं सांगायचं, बरं का?
जरा जाणार मी. हा
हा काय कोणी कशी घातली, तू ये पोलीस स्टेशन आता.
डेपुटी कर नाही त्याला डर कशाला, उगाच खोटा आदूळ घेतय डेपुटी.
हो सदा मामा, काय हो, काय झालं?
अरे ते डिग्याच्या खिशात पुढं पैसे होते आणि ती म्हणते मी आपली त्याची चाष्टा गेली, म्हणलं तब्येत बारीक आहे लहान लेकरावानी केली चाष्टा, तर ती म्हणते मीच पैसे काढून घेतले.
हा. अहो तुम्ही काढून नाही घेतले, तुम्ही किती प्रामाणिक माणूस आहे राव गावात.
अरे माझ्या इतका गावात माणूस आहे का प्रामाणिक दुसरा?
तुम्हाला आहे ना, तुम्हाला सांगतो मी आहे ना, जाल्या नाही का जाल्या, जाल्या आणि शामराव त्यांनी ना दिघ्याचे पैसे चोरले, मी पाहिले डोळ्यांनी या.
हा हा काय बोलतो?
हा
डिग्याचे पैसे श्यामेनी जाल्यानी चोरले आणि डेपुटी मायाकडे आले, त्या आईला करून गेला मी शेवाला आणि धरितोय टूप येवाला.
हा मी पाहिलं. पहा आता तुम्ही, चला तुम्ही.
चला बरं बघूच आता.
झाल्या चंगळ झाली बेटे आज आपली.
हा अरे लय चिंग झाली मला वाटते ना, डायरेक्ट हरभऱ्याचा प्लॉटच खरेदी करा.
लय निवांत बसले, लय निवांत बसले.
काय म्हणता सदा भाऊ? आपलं बस निवांत, काय काम नाही.
आईला शामराव झालो, जरा अडचण होती राव मला.
हा अडचण?
हा ते
तुम्हाला कसली अडचण सदा भाऊ? तुम्ही तुमचं घराणं म्हणजे रईस घराणं.
हा रईस.
अरे ते जरा सोसायटी नवं जुनं करायचं होतं ना, मग थोडे पैसे कमी पडत होते. किती घेतो या खिशात असले ते दे थोडे. ए तुला व्याज देईन मी महिन्याचे.
होय
हा किती येतो याकडं?
पंधरा आहेत माझ्याकडे.
अयो
तुला एक तारखेला वीस देऊन टाकीन पंधराचे.
होय.
अरे कांद्याची पट्टी यायची, गावाची थपी आहे अजून घरात.
माझ्याकडे सात आहेत.
मग तुला दहा देऊन टाकीन ना. तुला दहा द्यायचे आणि तुला वीस तीस इथंच इथं देऊन टाकीन एक तारखेला.
वीस वीस
असा दिवस उगवला का आलोच मी.
खरंच का? पण
शब्द आहे आपला, कशावर लिहून देऊ?
नाही आता
पाच काय
हा बरं मग किती आहेत?
माझ्याकडे पंधरा आहेत.
हा तेवढं हात मारून घे आणि तुझ्याकडे झालं.
सात
हा मग देऊ.
सात
वीस बरं का?
हा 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 एकला वीस.
वीस. यांच्या शब्दाला कुठं मळ लागणार आहे होय?
हा हा
अजिबात नाही, नादच करत नाही.
रईस घराणं नाही त्यांचं.
वर सुट्टे हजार झाले. हा हे चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि ते
सातशे दहा
तीस पंधरा हजार
आले पंधरा आले बरोबर आहे. हा तो दाखव एक मिनिट. एक दोन तीन चार पाच सहा सात आले.
सातशे दहा
हा आले बरोबर बावीस आहेत. आता आहे ना.
सातशे दहा
हा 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 सातशे
दहा.
पंधराशे वीस.
हे आहेत ना पहिले बावीस हजार आहे ना डेपुटीकडे देऊन येतो.
डेपुटी? डेपुटीचा काय संबंध याच्यात? तुम्हाला तर ते सोसायटीचं नाव जुनं करायचं होतं ना.
हा
आमचे पैसे आहेत ते, आम्हाला दोघांना देऊन टाका.
तुमचे पैसे हा दिघ्याच्या खिशातून घेतलेले ना.
डिगेचे डिगेचा काय संबंध याच्यात?
गुद्दात टाकीन श्याम आहे एखादा छातीत आणि तो होत आहे ना दाढीत आहे ना बुक्कात मारीन आणि दातात घालीन. अरे गावातली गावात चोऱ्या करिता काही लाज लज्जा. ती बारक टाबर दिसलं त्याच्याकडून पैसे तुम्ही घेतले.
ए
बरं झालं युवाग्यानी बघितले, नाही तर तिच्या आईला ही बालंड माझ्यावर आलं असतं ना.
आयच्या युवाग्याच्या डेपुटी
ऐका नशीब माना, डेपुटी पोलिसात गेले, जाळीच्या गाडीत नेलं असतं तुम्हाला. आज गावात येत माईला
सध्याच्यात नादी लागत ना परत जवळ जायचं तेव्हा का आला आहे का?
नादी लागायला काय बाय माणूस आहे का?
हा हे काय चाललो होता तुला भेटतो काय आम्ही?
पोलीस स्टेशनवरून आले जाऊन.
जोपर्यंत पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही केस भरणार म्हणजे करणार तुला.
डेपुटी हे बघा तुमचेच पैसे आहेत का, मोजून घ्या.
आहे का आपलेच आहेत का नाही पैसे?
हा
आता कसं काय निघाले पोलीस स्टेशनचं नाव घेतल्यावर? आता कसं काय निघाले?
नका इज्जत घालू लोकांच्या अंगावरचे कपडे नका काढू. ते जाल्यानी श्याम्यानी. ए तुला जाल्यानी श्याम भेटले होते का नाही?
बावळा तर मीच दिसलो का माझंच नव्हतं लक्षात राहिले का मग त्यांनी घेतले पैसे.
तू काय म्हणला येणे घेतलीत म्हणून?
आपण त्यांनी झडती दिली ना अशी अशी.
अरे तू ही झडती घेतली म्हणजे काय पैसे घेतले का? माझ्या खिशात पैसे नाहीत का काय?
तुला श्याम ते भेटले होते काय?
हा तिथं.
काय म्हणते भेटले होते?
हा मग त्यांनी ना त्या योग्याने बघितलं म्हणून ते त्यांच्याकडून पैसे आणलेत आणि तुम्ही निघाले आमची पोलीस केस करायला. काय डेपुटी जरा विचार करा.
बरं जाऊ दे बाबा, चुकलं आमचं, जाऊ दे, चुकलं आमचं. आमचं आता माहीत नव्हतं, पैसे गेले म्हणलं माणूस तळतळलेलं, कोणी काय केलं तर येऊ मानला म्हणून मी तुला म्हणलो.
आपण जरा सुतावून स्वर्ग नका गाठू, जरा माणसाची इज्जत बिज्जत आबरू काय आहे का नाही? तुमची चेष्टा करीन पण अशी पैशाची.
आईला काय जा जाले ते हराम करीत रे. तू जा आता घरी, मी येतो पैसे भरून. बरं जाऊ दे, बरं जाऊ दे,
हा त्याला एकट्याला सोडू नका, नाहीतरी ना बोरच्या भोक्षात सोडून देईन त्याला.
बरं जाऊ दे, नको लेकरू आहे, जाऊ दे, पैसे भेटले नाही म्हणून मी जा, मी चालू आता बँकेत.
ते लय माझी इज्जत काढली होती.
जाय बाबा, मग चुकलं मा, जाय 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 जाऊ दे.
आणि इथून पुढे पैसे तुम्हीच न्या.